लाटीकाटी व दांडपट्टा तलवारबाजी विजेत्या स्पर्धकांचे सांगलीवाडी येथे भव्य मिरवणूक व सत्कार सांगलीवाडी येथील युवक व युती यांनी जळगाव येथे झालेल्या लाठीकाठी दांडपट्टा व तलवारबाजी या स्पर्धेमध्ये घवघवीत असे यश सतरा स्पर्धकांनी एकावन्न मेडल्स विजय होऊन मिळवल्याबद्दल सांगलीवाडी येथील एक मोठा इतिहास घडवला त्यांचा सत्कार सांगलीवाडीचे समाजसेवक व नेते अभिजित कोळी व नागरिक यांनी केला याचे संयोजन स्वराज्य फाउंडेशन सांगलीवाडी यांनी केले होते सर्व स्पर्धकांना सांगलीवाडी गावामधून पारंपरिक वाद्याने मिरवणूक काढण्यात आली त्यामध्ये मोठ्या प्रमाणात फटाक्याचे आतिषबाजी करण्यात आली त्यानंतर मिरवणूक दर्शन मंगल कार्यालय ते आल्यानंतर सर्व विजेत्या स्पर्धकांचा नागरिक सत्कार करण्यात आला हा सत्कार संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आला पृथ्वीराज पाटील आदित्य भोसले निरंजन चोपडे सचिन गवळी सार्थक शिंदे पृथ्वीराज कदम लक्ष्मी निकम संध्या चोपडे सिद्धी यादव समृद्धी भिसे अभिषेक अनस्वा जामदार अर्पिता देवकर या सर्व स्पर्धकांचा सत्कार शाल व शिल्प व मानचिन्ह देऊन करण्यात आला यावेळी बहुसंख्य नागरिक उपस्थित होते <ख़ाँगा> پتہ oh نٿو oh